जय जय राम कृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली.
हरी जय जय राम.
मला एक सांगा, आपल्या सगळ्या मराठा बांधवांना विचारायचं आहे, या राजकारण्यांनाही विचारायचं आहे, ही माऊली भर पावसात, वय वर्ष असेल कमीत कमी पासष्टच्या आसपास, या माऊलीला काय आरक्षणाची गरज आहे? तरीही हा माणूस मनोज दादाच्या आरक्षणासाठी साईडला जरा समोर हे तुम्ही बघू शकता, मनोज दादा समोरच उपोषणाला बसलेत. ह्या साईडला दिसू शकतं तुम्हाला, तुम्हाला दाखवतो तुम्हाला हे मनोज दादा समोरच आरक्षणाला उपोषणाला बसलेले आहेत आणि हे उघड्यावरती खाली ही तुम्हाला चिखल दिसत असेल. या माणसाला आरक्षणाची गरज का वाटते आपल्याला? वाटतं कारण ह्यांच्या मुलाच्या कितीतरी पिढ्या या राजकारण्यांनी आजपर्यंत ह्याच मातीत गाडलेल्या आहेत. केवळ त्यांच्या दहा दहा पिढ्या सुखाने बसून खाण्यासाठी मराठ्यांच्या जातीला नेहमीच गाडण्याचा प्रयत्न केला. जे भडवे मराठी राजकारणी आहेत त्यांनी हे नेहमीच मराठ्यांना संपवण्याचं काम केलं. ह्या माणसाला काय गरज आहे आरक्षणाची? पण ह्यांची मुलं बाळं आज रस्त्यावरती आहेत. हा माणूस एवढ्या चिखला पाण्यात भर पावसात का बसला असेल? का उपोषणाला बसलाय? का मनोज दादांना साथ देतोय? हे प्रत्येक मराठ्याचं काम आहे. मराठा जो घरात बसला तो शंड मराठा, त्याला आम्ही मराठा म्हणत नाही. जो ब्याण्णव कुळी मराठा असेल, ज्याच्या रक्तात मिसळ आहे, ज्याच्या आईबापाच्या रक्तातच मिसळ आहे, तो मराठा होऊ शकत नाहीये. अशी जी माणसं आहेत, जे मनोजदादाला जे मरेपर्यंत साथ देणारी आहेत, हे अशा माणसामुळे आरक्षण आपल्या पदरात पडणार आहे. आपल्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांना ह्याच माणसाचा आधार आहे. अशा माणसांना जपा, मनोजदादाला जपा. कारण ही जी माणसं वेडी नाहीयेत, मूर्ख नाहीयेत, ही जी दिसतात सगळी पावसा पाण्यात चिखला पाण्यात का उभा आहेत? केवळ आरक्षण मिळावं म्हणून. तुम्हाला वाटतं असेल ही मी छत्री धरली, छत्री ह्याच्यासाठी धरली कारण हा मोबाईल भिजला तर पुढे चालणार नाही. ही शेवटी इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे.
हरी जय जय राम.
मला एक सांगा, हे सगळे पाठीमागे दिसतायत उभा, आज सगळे उभा आहेत लोक, कशासाठी आलेत? कुठल्या कोण कुठल्या मतदारसंघातून आलाय कोणालाही माहित नाही. फक्त नातं प्रत्येकाचं एकच आहे, मराठा आणि मनोज दादाला साथ देणं एवढाच. कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पद्धतीने आम्हाला आरक्षण हे पदरात पाडून घ्यायचंय. आमच्या किती पिढ्या मातीत गेल्या गाडल्या आजपर्यंत ते झालं, गेलं ते गेलं, परंतु इथून पुढे आम्ही आमच्या पिढ्यांना मातीत जाऊ देणार नाही. एक वेळ ह्या चालू राजकारण्यांना गाडू, ह्याच चिखलात गाडू, ह्याच आझाद मैदानात गाडू, पण आरक्षण आमचं घेतल्याशिवाय आम्ही हलणार नाहीये. हे मनोजदादाला आमचं वचन आहे. ह्या सगळ्या मराठ्यांच्या वतीनं मी तुम्हाला वचन देतो, मनोजदादा, आम्ही ह्या चिखला मातीतून जोपर्यंत आपलं आरक्षण सक्सेस होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आणि ह्या सगळ्यांना मी विचारतो की आज तुम्हाला ही मला एक सांगा, कुणा कुणाचा सपोर्ट आहे मनोजदादाला? इथून कोण हलणार आहे?
मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
हम सब हम सब हम सब. हे सगळं का होतंय, कशासाठी होतंय, हे आजपर्यंत कोणी विचार केलेला नाही. फक्त हे एका फटक्या माणसाला, फटका माणूस म्हणजे माझ्या मागं जे मनोज दादा झोपलेले आहेत, दिसतायत तुम्हाला, ते शेडमध्ये आराम करतायत, या एका फटक्या माणसाला कळावं की आपल्या गरजवंत मराठ्यांना आरक्षणाची किती गरज आहे. आज किती पिढ्या गेल्या, आज आमच्या रक्ताचं पाणी झालं तरी आज आम्ही गटर काढतोय, शेती करतोय, ऊस उसाला ऊस तोडायला जातात लोक, पण त्यांना आरक्षणाचं नाही. ज्यांना एकशे नव्वद दोनशे मार्क पडूनही आज झाडू मारतायत, काय करतायत, झाडू मारतायत. आणि ज्यांना एकशे पस्तीस एकशे चाळीस मार्क तो कलेक्टर होतो. आम्हाला त्याच्या विरोधातही बोलायचं नाही. बुद्धिमत्ते या जोरावर तुम्ही आरक्षण घ्या, बुद्धिमत्तेने लढा. जिथं मराठा तुम्हाला कुठे कमी तिथं दिसेल त्यावेळी तुमची कॉलर असेल, तुमचा हात असेल, परंतु बुद्धिमत्तेच्या जोरावर मराठ्यांना चॅलेंज करू नका. मराठ्यांना जर का मुलींना मुलांच्या बरोबरीने ओपन एकशे एकशे नव्वद एकशे पंच्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव मार्क पडतात आणि जिथं कट ऑफ लागतं एमपीएससी युपीएससी सारख्या मुलांचं जे एकशे पंचेचाळीस ओबीसी बाकी इतर कॅटेगरीचं, मला कुठल्याही प्रवर्गावरती बोलायचं नाहीये, पण ओपनवाल्यांनाच का नेहमी ओपनवाल्यांना दगा का? मराठा सदनशील होता मागच्या काही पन्नास वर्षापूर्वी, सगळ्यांकडे शंभर एकर जमिनी पन्नास एकर जमिनी होत्या. आज आमच्या हिश्श्याला दोन एकरावरती आम्ही आलोय. आम्हाला आरक्षणाची गरज आज आहे, कारण ह्या एक एक मार्काने मायक्रो मायक्रो एका मार्काने जर का मुलं जात असतील ते आत्महत्या करतायत, ह्याचा विचार कोण करणार? ही जर ही व्यक्ती आज अशा ठिकाणी जर आपला साथ देत असेल चिखला पाण्यात बसून, असे कितीतरी लोक आहेत आज, कितीतरी अख्खा महाराष्ट्र इथं एकवटलाय. काय एकवटलाय? या मनोज दादाला साथ देण्यासाठी. आणि जो आमच्या आता मी आहे सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघातील रांजणी देवाची ह्या गावचा, ठीक आहे, मान्य आहे, पश्चिम महाराष्ट्रात शेतकरी सदनशीर आहेत, परंतु याचा अर्थ हा नाही की विदर्भ आहे, मराठवाडा आहे, अख्खा ह्या हा जो पट्टा आहे सगळा जिकडे पाण्याचा कुठेही लवलेश नाही, त्या लोकांनी काय करायचं? आत्महत्या करायच्या. सरकारला कधी जाग येणार? आणि मनोजदादाचा काय अंत पाहता तुम्ही? अंत मनोजदादाच्या केसाला ह्या जर का धक्का लागला तर अख्खा महाराष्ट्र खवळेल. आम्ही वेगळी भाषा वापरत नाही. महाराष्ट्र अख्खा खवळेल. तेव्हा सरकारने लवकरच जागा व्हावं आणि ह्या विनंतीला मान देऊन आरक्षण लवकरात लवकर लोकांना पदरी पाडून द्यावं, एवढंच बोलतो. जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराय. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय.